Satara जिल्ह्यातील काही भागांमध्ये पाणी टंचाईचं भीषण संकट ओढवलं आहे. पाणीसाठी सर्वत्र टाहू फोडला जात आहे. अशा परिस्थितीला दोन हात करण्यासाठी satara जिल्ह्यातील कोरेगाव येथील सुभाषनगर जिल्हा परिषदच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी अनोखा उपक्रम हाती घेतला आहे. फेकून दिलेल्या पाण्याच्या बॉटल गोळा करून त्यामध्ये प्लास्टिकच्या पिशव्या, चॉकलेटची कागदे अशा प्रकारचे सर्व लहान मोठे प्लास्टिकचे आवरणे आणि टाकाऊ वस्तू बाटल्यांमध्ये भरून सर्व बाटल्या वनराई बंधाऱ्यासाठी आधार म्हणून वापरल्या जात आहेत, ज्यामुळे पाणी अडवण्यास मोठी मदत होईल. असा अभिनव असा हटके प्रकल्प satara जिल्ह्यातील कोरेगावमधील जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांनी हाती घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊया या उपक्रमाबद्दलची अधिकची माहिती जिल्हा परिषद शिक्षिका सारिका टंगसाळे यांच्याकडून.
नमस्ते, मी सारिका संतोष टंगसाळे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुभाषनगर. आज आपण पाहतो की प्लास्टिक ही एक फार मोठी समस्या सर्वांसाठी बनत चाललेली आहे आणि म्हणूनच आम्ही माझी शाळा स्वच्छ सुंदर शाळा या उपक्रमांतर्गत अनेक उपक्रम राबवत आहोत आणि या उपक्रमामध्येच समाविष्ट असलेला हा प्लास्टिक मुक्तीसाठीचा हा राबवलेला आम्ही उपक्रम आहे. याच्यामध्ये आम्ही प्लास्टिकच्या बॉटल ज्या इतस्ततः पसरलेल्या पडलेल्या आपल्याला दिसून येतात, शिवाय मुलांनी खाल्लेले चॉकलेटची वेस्टन असतात किंवा विविध प्रकारचा खाऊ आहे त्याचे रॅपर्स असतात, मग हे रॅपर्ससुद्धा आपल्याला इकडे तिकडे पसरलेले दिसतात. मग त्याचा मानवाला जसा धोका आहे त्याचप्रमाणे पशूंना सुद्धा त्याचा मोठ्या प्रमाणावर पशूंच्या आरोग्यावरही त्याचा विपरीत परिणाम होत असताना आपल्याला दिसून येतो. म्हणून आम्ही या प्लास्टिकच्या बॉटल्स ज्या इकडे तिकडे पडलेल्या आहेत आणि शाळेमध्ये सुद्धा मुलांनी खाल्लेले चॉकलेट घरी असतील शाळेमध्ये असतील चॉकलेट्स किंवा खाऊचे रॅपर्स या प्लास्टिकच्या पिशव्या बॉटल्समध्ये भरून मग त्या बॉटल्स आम्ही शाळेमध्ये संग्रहित केलेल्या होत्या आणि संग्रहित केल्यानंतर याचा काय उपयोग करता येईल किंवा या आधारे आपल्याला प्लास्टिक मुक्तीसाठी काय करता येईल हा आमचा विचार सुरू होता. आणि मग माझ्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की आपण याचा उपयोग बंधाऱ्यासाठी का करू नये. एकतर विटांच्या ऐवजी आपण याचा वापर बंधाऱ्यासाठी करू शकतो आणि शिवाय प्लास्टिकसुद्धा कमी होण्यासाठी याची मदत होऊ शकते. मी हा विचार आमच्या शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका सीमा बर्गे मॅडम यांच्याकडे मांडला आणि त्यांनी या माझ्या प्रकल्पाचं या माझ्या मताचं कौतुक केलं आणि त्यांनी सुचवलं की आपण आणखी असं असं करू शकतो. आणि एकूणच जे दररोज जवळजवळ 6000 टन प्लास्टिक वेस्ट जे निर्माण होत आहे ते थोड्याफार प्रमाणात आपण कसं रोखू शकतो या दृष्टीनं आम्ही हा उपक्रम राबवत आहोत.
सुभाषनगरमधील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांनी हा अनोखा असा हटके प्रकल्प हाती घेतल्यामुळे साताऱ्यासह संपूर्ण महाराष्ट्रभरातून या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं जात आहे. न्यूज 18 लोकलसाठी शुभम बोडके, satara.